घे ओळख.
तीन मध्ये.
कशाच्या खाली ठेवलंय सांग मी. ए जिंकलो जिंकलं जिंकलं जिंकलं.
ओय, तुला कुठे फेकलाय?
फेकला ना याच्या खाली येऊ काय? तुला ओळखायचं होतं ना कशाच्या खाली ठेवलाय.
होय. मी सांगितलं याच्यात ठेवायचं. काही आहे.
हे तो कप आहे, तो कप फोडशील. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आताच कालचा ब्लॉग टाकलेला आहे ज्याच्यामध्ये आमची खूप सारी मस्ती आहे. तुम्ही जर ब्लॉग बघितला नसेल तर हा ब्लॉग संपल्यावर त्या ब्लॉगची लिंक येईल, तो ब्लॉग पण बघून घ्या. आणि ज्यांची आपण एवढे दिवस वाट बघत होतो डिडू आणि शोना, ते लोक आज येणार आहेत. सो आज पण फुल ऑन मस्ती असणार आहे. सो मग त्याआधी मी जरा आज सोमवार आहे, मी मंदिरात जाऊन येतो. तोपर्यंत मग डीडू शोना पण येतील, मग मज्जा येणार. चला मी आता जातो मंदिरात. गाईज आता मी मंदिरातून आलो आणि आता जसं तुम्हाला माहिती आहे आताच्या मुलाची हळद आहे. काल हळद होती, आज लग्न आहे. सो मी तिकडे जातो आता. तिकडे बहुतेक ताई आणि जिजू पण येतील, मग डीडू शोना पण असतील. सो त्यांना पण भेटू, ज्यांची आपण वाट बघतो बरेच दिवसापासून, डीडू शोना शेनू सोनाची, डीडू सोनाची. सो चला आता भेटूया डीडू आणि सोनाला.
नाही.
डीडू कुठे आहे?
आहे तिथं बसलाय.
ते आंटी बघ काय बोलते तुला. पडेल पडेल पडेल, तो पडेल तो पडेल तो पडेल तो पडेल.
My favourite colour.
काय BTS चा कलर का? मा
दादा,
हा तुझा फेवरेट कलर आहे का?
पिंक. आई, तुझ्या फेवरेट कलर रेनबो.
हा ओय लेडीज कंपनी जेवल्या का? मी पडन. लावली का लिपस्टिक? थांबा सोडा.
मामा, तुम्ही ट्रॅक्टरने बनवता आला तुम्हाला?
हा बस मुका ट्रॅक्टर ना बिक्टर
ट्रॅक्टरने बनवता आला, मी हेलिकॉप्टर बनवून हे पण बनवलेला घर.
बनवला तू?
हा.
<laughs> तो इकडे नवरा नांदवत घेतलाय. कुठं नवरा?
आल्यात कुकूचा मान करावा, आल्यात कुकूचा मान करावा.
हो बाजूला.
चोली पातला एर करा, चोली पातला एर करा.
हा
तिचा मान्य तिला द्यावा, तिचा मान्य तिला द्यावा. यशी पावडर जावा, यशी.
मावशी हॅपी होली.
घरात जणीन गाय सुखन वर्म घरात तिच्या त्या बाजूला.
काय नाही येत तो. तुझ्या येते का बघ. जेवली का तू?
घरात जणीन गाय अंजन वर्म, घरात जणीन गाय अंजन वर्म, घरात जणीन गाय अंजन वर्म, घरात जणीन गाय अंजन वर्म.
कोणत्याच नाही, फक्त मामा.
सन्मान करायला सानुनी सन्मान या बायकाला गावची येऊन आलं, या बायकालाची गावची येऊन आलं.
कॉपी घ्या. काय नाव टिकली मी तू? हा, घे. हा. आणि ही आपल्या युट्यूब फॅमिलीची मेंबर आहे. हॅलो, काय नाव तुझा? हा? दिशा. <laughs> सो चला आता इथून निघालो मी. Bye bye. चला बाय बाय. चला आता. हा हो बरावला तुम्ही विसरला नाही तर मला असा अर्धवट का वाटलेला. <laughs> सो चला आता इथून जातो नांदकरला सूरजच्या लग्नात. मग तिकडून पप्पा जातील कालवारला, मी जाईन घरी, कारण डीडू शोना आलेत घरी. सो आता नांदकरला पण जास्त थांबणार नाही मग मी. सो मी आता आलेलो नांदकरला सूरजच्या लग्नाला. कॉंग्रॅच्युलेशन्स. <laughs> काल ॲक्च्युली यायला नाही जमलं. सो बघू आम्ही थोड्या वेळाने जर जमलंच तर लग्न लावायला पण जाईन बदलापूरला. लग्न यांचं आपल्या ताईच्या घराजवळच आहे. सो नक्की ट्राय करतो. <laughs> हो हो नक्की. काय ग लोटलं डब्बं बिब काय? <laughs> आणि काय आता ताईला फोन केला, टुट्टू सेट गेलेला आहे घरी. टुट्टू सेट घरी गेला आणि या दोघी येणार आहेत फॅमिली रिटर्न. आणि गाईज मी आता बसतो मस्तपैकी, बाहेरून आलो मी आता बसतो जरा, मला जरा बरा वाटेल बसल्यावर.
Don't say things like that.
झोपली का ही बघू?
Of course not.
<laughs> झोपले का बघू का? झोपले का बघू का? बघू झोपले का बघू? झोपले का बघू? बघू झोपले का बघू? झोपले का तू? झोपले झोपले, झोप, उभी राहून झोप. ए का ग तिचा थंडा पिला? ए दिद्या का तिचा थंडा पिला? तुझा आहे का? काय ग बाबा, ही आमची कामाची बाय बघा लगेच. ए कामाची बाय, उई एका पोरला काम नाही करून देत मामा. उई उई उई, तसा नाही, तिकडे नाही येडी, इकडे इकडं इकडे झाडू मारले ना तिकडे उडव. हा उडव तिकडं, हा उडव, जोरात कर ना. हा तिकडे कुठे? ऐ ए वेडी, ए बघ इकडे झाडू मारलेला आहे ना. ऐ इकडे झाडू मारले ना, तिकडे उडव असा तिकडे असं. मम्मा कोणत्या साईडला करते बघ, त्या साईडला ना कर तू पण, तिकडे नाही.
तुला झाडातच आहे का? माती सगळी डोळ्यांवर जा.
केसान उरेल का?
नुसतं झाडू घेऊन फिरेल, काम तर काही करणार नाही. करेल काही काम? <laughs> थोडासा दे तिला, थोडासा दे. शेअरिंग is caring कर थोडासा.
फक्त एवढंच.
हा, हे <laughs> हे नीट का, नीट नीट थोडासा टेस्ट कर इमानदारीत.
एवढं.
<laughs> अरे मला का, मला मला का आता मग तुला
मग तुझ्या मामाला मारीन.
हे तुझ्या मामाला मारीन म्हणजे माझा हे ए मारामार नाही करायची डिडू. तू लाता मार. ए मग तू लात, पहिली लात कोणी मारली ती बाग.
हे करायला शिकलं.
मारामार नाही करायची आहे
तुझ्या
तुला. जा, तुला सुरुवात करायची गरज काय सांग. काय माहिती. घे चल, डोळे बंद केले बघ. हा घे, असा घे.
फिंगर.
फिंगरने नाही करीत, घे.
खालती नका असं.
हा नाही बघत ना बाबा आता.
असं कर.
आता असा केला अजून कसा करू? घे.
ऐ!
नाही बघत ना.
असं तिकडे मान कर.
हा तिकडे मन केली, घे बघ घे असा.
अक्क मांडी घाल तिथं.
काय करू?
टीव्ही कडे बघ.
हा घे, यो घे आता. ओके कर पटापट.
आता फिरवताना दाखव.
हा फिरवताना दाखव ना मला. हा ओके बघतो, घ्या मी आता. हा
मामा, मी तुला सांगू शकते. नाही.
आता काय मी बोललो का तिला?
तिसऱ्या.
हे बघ, थर्ड मध्ये ना 1 2 3 1 2 3 1 2 3. आता तिन्ही थर्ड आहेत, आहेत का नाही? थांब ना, मी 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 ओळखलाच नाही. मी फक्त मोजून दाखवलेला. मी असं बोलणार होतो का याच्यात आहे का नाही, याच्यात आहे का नाही. मग तो याच्यात असू शकतो, याच्यात आहे. <laughs> नाही दे थांब, दे इकडे इकडे ए इकडे. नाही नाही, मेहंदी नाही खराब करायची तिची, मेहंदी नाही खराब करायची. चल तू दाखव इकडे.
सांगू नका.
हा ए दीदी सांगू नको का आता, सांगू नको. ही चिडकी बघ कशी खेळते.
तुझ्या पण डोळे बंद कर.
ए दीदी डोळे बंद कर ग.
मला काढू दे तुझं.
हा ती ती मेहंदी काढते तिचा, तिला खेळू दे. चल तू दाखव.
हे डोळे बंद कर.
हा इकडे. ओके ठेवला का आता? फिरवताना दाखव मला. हा ओके हा का, फिरव.
कशात आहे?
आता या तीन मध्ये कशात एकात तरी आहे ना. थांब ना, मी मोजत नाही, मग सांगतो की याच्यात असू शकतो का, याच्यात असू शकतो का, याच्यात असू शकतो का, असं आपल्याला ओळखायला पाहिजेच ना, का याच्यात असेल का किंवा याच्यात असेल का.
डोळे बंद कर.
का हा घे, वापस डोळे बंद करतो, घे.
कर.
थांब ना, तू अशी चिटिंग नाही करायची. बघ, 1, 2 आणि 3 हे तीन आहेत ना. काय ग, स्वतःचेच केस स्वतः खाते.
ही पण खाते.
याच्यात पण, याच्यात किंवा याच्यात, या तिघांमध्ये असेल ना.
गोष्ट नाही विचारायला.
जिंकली का नाही? मग कशात आहे दाखव. हा.
वापस डोळे बंद.
आता तू कर, आता तू, आता तू दे इकडे, इकडे बघ. यो गॅप कशाला ठेवले म्हणजे काय? उलटी बस, उलटी फिर, उलटी फिर, उलटी फिर, उलटी फिर. आता यो कशात तरी एकात ठेवू ना मी. थांबा.
बड़ा हरामी हो बेटा.
घे आता बघ. थांब, मिक्स करू दे मला, मिक्स करू दे. घे, ओळख.
मी पण तीन मध्ये.
कशाच्या खाली ठेवलंय सांग मी. ए, असं काय? ए, जिंकलो, जिंकलं, जिंकलं, जिंकलं.
ओय, तुला कुठे फेकलाय?
फेकला ना याच्या खाली. यो काय, तुला ओळखायचं होतं ना कशाच्या खाली ठेवलाय.
ओय. मी सांगितलं याच्यात ठेवायचं काही आहे.
हे तो कप आहे, तो कप फोडशील. मग मम्मा, मम्मा, व्हिडिओ चालू आहे, मम्माला दाखवीन मी. ए नाही, ए डिडू, दे इकडे, येडे, दे इकडे.
एकदा डी कर. बघ, मग याच्या खाली नाही ठेव.
मग तो कशाच्या खाली ठेवायचा? तू असं काय बोलली? तू, मी तुला काय बोललो? मी कशाच्या खाली ठेवता तू ओळख ना.
याला मी खालती.
खालते कप आहे तो, फुटेल बिटेल. Mamma, mamma.
माझी चालेल आता.
ओके, चल तुझी दे.
तू बाहेर ठेवता काय?
ओरडते कशाला मग? ओरडते, ओरडते कशाला मग? ओरडते कशाला? ए नाही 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 नाही. काय डिडू हातमा ठेवून यायचा. डिडू जा बेटा, हातमा ठेव. होय डिडू.
मग काय देतं पहिले?
हा, नाही नाही घेत, घे, जा तू आतमध्ये ठेव. डिडून मेहंदी काढले बघा. मेहंदी दाखव तुझी. थांब
जमत नाही मला आता पण. मी शिकले पण ना, डायरेक्ट मी तिथे बघून केले म्हणून अशी झाले.
बघू, दाखव कशी झाले. हा, इजा अशी असा हात कर ना असा.
दाखवू.
नाईस. हे टाकलं ना पूर्ण कप, जा ठेव जा आतमध्ये. खेळ, चल घे, तुझी जादू दाखव.
मागे पण मागे.
हा. बाबांनी मोबाईल उचकला कोणाकडून तरी. यो घे, यो पण घे, यो पण घे, यो पण घे, यो पण घे ना.
चिडकी माव गेली चिरनेरला.
बाहेर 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 बाहेर
नाही, चिरनेरला गेली. चलो आम्ही, अरे माझी केसा. आम्ही चाललो आता लग्न लावायचं आहे. आजचा तिसरा लग्न आजच्या दिवसातला. आणि आम्ही जातो तोपर्यंत कसं आहे, आम्ही आता मोलकरीण आणलेली आजच तुझी 28 एप्रिलची, 28 एप्रिल 2021ची व्हिडिओ बघितली मी आज. दाखवू का तुला? दाखवू ती व्हिडिओ? ब्लॉगमध्ये टाकता बघ ती. ब्लॉगमध्ये टाकता. 23K होतं तुझं फॉलोअर्स तेव्हा, 23K. भांडी कसं होती तू. <laughs> आणि काही कोणाला इकडे बघा.
आपल्याला
तुम्हाला नाही बनवली मी. तुला नाही बनवली मी.
मग कोणाला बनवले?
मला.
स्वतःलाच?
किती?
ओके बनव.
डिडूनी भाकर बनवले बघा. गुड्डूपेक्षा तरी भारीच बनले. टी शर्ट इतर कपडे घेऊन येत आहेत ना का तुला?
थोडे मोठे, थोडे मोठे बरोबर बाकी.
थोडी मोठी बनव ना डिडू, माझ्यासाठी नाही बनवत का? माझ्यासाठी एक बनव, चल बघून बनवून दाखव.
एक तू काय
मोठी आहे.
तू मोठी आहे?
ई.
हा, ती मोठी बनव मग.
आता एक मोठे बरोबर.
तू उभी राह करेन.
टी शर्ट मी करतो कोणचं कोणचं मी घेतलं.
चापट मारून एक. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो. त्या दोघी कुठे गेल्या? गेल्या. चालेल, बाय बाय. जातो आता लग्नात, अजून पोचलो नाही. मी आलोय कालवार गावात. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे अजून काही मेंबर भेटले या साईडला ना. इकडे काळोख आहे. आणि तुम्ही सांगाल मेकअप करून काला दिसता. हॅलो, कशात? आता आमचा यायचा टाइम थोडा चुकलाय. आम्ही आलोय आणि नवरा नवरी गेले मेकअपला. सो तुम्ही पण टचअप करून याल ना आता? <laughs> चालेल. ब्लॉग बघता ना? चालेल. <laughs> तर इथे अजून काही मेंबर आहेत आपले. हॅलो, कसे आहात सगळे? ब्लॉग बघता ना? आता कमेंट पण करा, <laughs> म्हणजे मला पण समजेल तुम्ही बघताय का नाही.
कमेंट करतोच आम्ही.
<laughs> Thank you.
चला.
Bye bye. <laughs> So ताई पण आपले ब्लॉग बघते. कशी आहेस?
मस्त.
आणि ताई तू? <laughs> सो चला आता जातो. पप्पा इथे नवरा नवरी गेले रिसेप्शनला. सो मग इथे थोडा वेळ आता असाच आपल्याला टाइमपास करायला लागेल काय? <laughs> चालेल. सो आता अजून तर नवरा नवरी आली नाही. आणि इकडे मी आतमध्ये आलो आत्यासोबत. <laughs> इकडे देव खेळवले. इथे देव इथे खेळवला ना?
आमच्या इकडे देव नाही, फक्त वाना दिला का आटापला आमचा.
अच्छा, फक्त इथे वाणा देतात.
ना लगेच आटापला.
हां हां हां
असा.
धवलारी इथंच गाणी बोलेल ना, बोलते ना?
हा, इथंच दौलारी गाणी बोलते.
हां, सो धवला वगैरे ऐकायला असं मजा येते. हा, धवला ऐकायला मजा येते ना?
मजा येते. बाहेर ते घेतल्यावर तिथं जा दौलारी गाणी.
हा हा
नांदाला घेतल्यावर मग बाहेर असा.
सो इथे नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. सो चला, आता सगळं झालं आणि मी निघालो घरी. आईसा पण आहेत. बाय बाय भाऊ, बाय बाय. आणि या छोटू, <laughs> बाय बाय. व्हिडिओ बघतो ना? <laughs> चला, बाय बाय. बाय आत्या.
हा, बाय.
चला, आता जातो घरी. सो आता आम्ही पोचलो घरी. आणि बाबा, सर्दी बिर्दी काही आहे का नाही तुला? आणि मी शोनासाठी काहीतरी सरप्राईज आणलेला आहे. सरप्राईज.
आवडते.
हा?
मला माहिती आहे, विसरणारच होते.
मला माहिती आहे, आणशाल काय मला बरं.
ते खालती झोपला असता.
तुझ्यासाठी आका ठेवलं ना?
हा.
तुझ्यासाठी ठेवले ना?
माझ्यासाठी ठेवलं अख्खा?
म्हणून मी एवढीशे खायला गेली.
म्हणून तू एवढूच एवढूच खात होती का? थोडस तू खा, थोडस तू खा.
हा, खाल्ले की नाही?